तोंडातला शेंगदाणा पोटात जाईपर्यंत दुसरा शेंगदाणा तोंडात जाता नाही. शेंगदाणे पचायला जड आहेत, गुरु आहेत आणि एनर्जी भरपूर देणारे आहेत. हाय प्रोटीन डाएट असं आजच्या भाषेत म्हटलं तरी चालू शकेल. शेंगदाणे खातोय, शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे आहेत. शेंगदाणे खायचे तर ते कच्चेच खाल्ले पाहिजे. तो कच्चे खाऊन आमचं पित्त वाढतो. एक लक्षात ठेवा, तोंडातला शेंगदाणा पोटात जाईपर्यंत दुसरा शेंगदाणा तोंडात जाता नाही. म्हणजे काय, व्यवस्थित सावकाश चावून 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 खायचं. आता तुम्हाला सांगण्यासाठी म्हणून मी बोलतोय, पण खाताना बोलायचं नाही हा पण एक नियम आहे, तोही लक्षात ठेवला पाहिजे. जेवताना सुद्धा हाच नियम लक्षात ठेवायचा. जेव्हा आपण चावतो ना व्यवस्थित, तेव्हा लक्ष आपलं सगळं त्या चावण्याच्या क्रियेकडे असतं. लाळ चांगली मिसळली जाते आणि तो तो जो काही आपला अन्न पदार्थ आहे तो नीट भरडून पीठ करून मग गिळला जातो. म्हणजे पुढे पोटाचं काम कमी होतं. आता टॅबलेट जसे तुम्ही घेताय, क्रोसिन घेताय, ॲनासिन घेताय, योगराज गुगुळ, कैशोर गुगुळ, काही गोळ्या घेताय, त्या अख्ख्या चक्क्या घेताय, त्या फुटत नाही आहेत. मग त्याचा एक आतमध्ये विरघळण्याचा एक वेळ ठरलेला असतो, त्याचं एक माध्यम ठरलेलं असतं. ही गोळी पाण्यात विरघळेल का, ही गोळी दुधात विरघळेल का, ही गोळी अल्कोहोलमध्ये विरघळेल का, अशा सगळ्या प्रयोग आम्ही केलेले होते. आणि त्याच्यातनं असं लक्षात येतं की विशिष्ट गोळीसाठी विशिष्ट अनुपान आवश्यक आहे. काही गोष्टी मधातनं चाटून खायच्या, लाळ मिसळली पाहिजे. काही चावून खायच्या, दातांची क्रिया झाली पाहिजे. काही ओठानी घ्यायच्या, ओठांचा स्पर्श डायरेक्ट घशामध्ये गेलं पाहिजे आणि काही तर डायरेक्ट घशातच. असे काही पदार्थ आहेत. याला आपल्या महाभारतामध्ये भोज्य, चोष्य, लेह्य, पेय असे प्रकार सांगितले. तर शेंगदाणे हा जो प्रकार आहे हा भोज्य प्रकारामध्ये येतो. चावून चावून खायचं, लाळ येत ते व्यवस्थित शेंगदाणे, त्याचा रस, त्याचा दूध मिसळलं पाहिजे, मग गिळून खा. शेंगदाण्यातलं तेल न भाजल्यामुळे तसंच शाबूत राहतं आणि मग ते तेल पोटात गेलं की फायदा जास्ती होतो. या शेंगदाण्याचा पचवायचा अँटीडोट त्या शेंगदाण्यामध्येच आहे. साल जी असते ना ती शेंगदाणा पचवण्यासाठी शेंगदाण्यातल्या सालीतली अल्कलॉइड्स आहेत ती मदत करतात. शेंगदाण्यातली जी बी असते ना, ओ त्याच्यातच सगळ्यात जास्त एनर्जी आहे आणि ती बी पित्त वाढवणारी असते, ताकद देणारी तीच आहे. त्याच्यातनंच पुढे अंकुर निर्माण होतोय आणि अख्खं शेंगदाण्याचं झाड पुढे तयार होणार आहे आणि पुढे त्याला तीस चाळीस शेंगा आणि त्याच्यामध्ये प्रत्येकात दोन तीन दोन तीन दाणे एवढे असणार आहेत. एवढं पोटेन्शियल त्याच्यातलं आपण ऍक्टिव्हेट करू शकतो जर हे शेंगदाणे पाण्यात भिजवले तर.
जास्ती शेंगदाणे खायचे नाही अशा वेळेला, भिजवून खायचे असतील, ऍक्टिव्हेशन देऊन खायचे असतील तर ते असं एक ग्लास घ्यायचं आणि वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये ते शेंगदाणे टाकायचे आणि जेवढ्या दहा ते पंधरा शेंगदाणे प्रौढांसाठीची मात्रा, कोसाभर आणि मुठभर नको, एवढे शेंगदाणे पचत नाहीत आपल्याला. शेंगदाणे पचायला जड आहेत, गुरु आहेत आणि एनर्जी भरपूर देणारे आहेत. हाय प्रोटीन डाएट असं आजच्या भाषेत म्हटलं तरी चालू शकेल. भिजवून खा, सावकाश सावकाश खा, एक तर शिजवून नाहीतर भिजवून नाहीतर कच्चे. कच्चे खाल्ले तर फायदा चांगलाच आहे, चावून चावून खायचे. भिजवून खाल्ले कमी खा आणि सावकाश खा, नाहीतर सरळ शिजवून खा. शेंगदाणे शिजवायचे. आता शेंगदाणे शिजवण्याच्या दोन पद्धती आहेत. एक शिजवलेले म्हणजे सरळ शेंगदाणे शिजत घालायचे, त्याच्यात थोडंसं तिखट मीठ, एखादा दालचिनीचा तुकडा किंवा तमालपत्राचा तुकडा फ्लेवर येण्यासाठी, आणि मग ते छान गाळायचे, एका डिशमध्ये ठेवायचे, बाजूने अशी थोडीशी शेव टाकायची, असं सॉस बाजूने, असं डेकोरेशन. हो, डेकोरेशन केल्याशिवाय मुलांना आवडतच नाही हे सगळं. मग ते अशी डिश खाऊन छानपैकी असं एक एक शेंगदाणा त्या सॉसमध्ये बुडवून जरी खाल्ला काय वाईट लागणार. चाट मसाला घाला ना वर. तळलेल्या शेंगदाण्यांपेक्षा शिजवलेले शेंगदाणे अधिक चांगले आहेत. डायरेक्ट शेंगा ज्या असतात ना, आता पावसाळ्यामध्ये येणार शेंगा या विकण्या विकण्यासाठी, चांगल्या धुवायच्या, मीठ घालायचं जरा आणि त्या मडक्यामध्ये उकळत ठेवायच्या. साधारणपणे एक वीस पंचवीस मिनिटं गेली, झाकण ठेवून त्या मडक्या व्यवस्थित शिजतात आणि त्या स्वांगशीत हळूहळू गार व्हायला द्यायच्या की आतल्या वाफेने सुद्धा आतले दाणे व्यवस्थित शिजतात आणि मग जी काही फोडून खाण्याची जी मजा आहे ती मजा आवरच असते. त्यामुळे शेंगदाणे खाताना या काळज्या घ्या, मग तुम्हाला जी एनर्जी पाहिजे ती तुम्हाला नक्की मिळणार आहे. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र सातही धातूंचं पोषण ह्या शेंगदाण्यांनी होत असतं. गुरुगुणात्मक आहे. मेद धातू अतिशय चांगला असतो, चरबी त्याच्यामध्ये असते, मांसल धातू त्याच्यामध्ये असतो, हाय प्रोटीन त्याच्यामध्ये असतात. आजच्या भाषेत बोलायचं तर मग अँटीऑक्सिडंट म्हटलं तरी चालेल. जे जे काही चांगलं त्याला विशेषणं लावता येतील ती सगळी विशेषणं लावा आणि ती शेंगदाण्यातनं मिळवा. उगाच ते बदाम आणि अक्रोड खाण्यापेक्षा गरिबांचा बदाम आणि अक्रोड म्हणून या शेंगदाण्याला जी मान्यता मिळालेली आहे ती काही उगाच नाही. अहो, पूर्वी भारतामधली बाळंतपण घरात जी होत होती, दहा बारा मुलं होत होती प्रत्येक बाईला. आता ही सगळी बाई काय टॉनिक खात होती? त्या व्हिटॅमिनच्या गोळ्या आणि आयर्नच्या टॅबलेट वाटणाऱ्या बायका काय घरोघरी फिरत होत्या? नव्हतं. नुसतं मुठभर शेंगदाणे आणि गुळाचा खडा हेच टॉनिक होतं. अहो, त्याच त्या मुठभर शेंगदाण्यांवरच आमची पुढची पिढी म्हणजे आमच्यावरची पिढी जी आहे ही मजबूत झालेली होती. शेंगदाणे अतिशय चांगलं टॉनिक आहे. शेंगदाणे खायला काहीच हरकत नाही. भाजून खाल्ल्यामुळे त्याच्यातला तेलाचा अंश थोडासा उडून जाणार आहे, त्यामुळे तेवढी लक्षता घे दक्षता घेतली पाहिजे. जर आपल्याला पचत नसतील तर थोडेसे शालो फ्राय करून घ्या. वरचं साल काढून टाकायचं असेल तर एका वॉकमध्ये, वॉक म्हणजे चायनीज ते कढई असते ना, सणसणीत गरम करायची, थोडंसं तेल घालायचं आणि त्याच्यात शेंगदाणे टाकायचे आणि शॅलो फ्राय करून घ्यायचे. वरचं जे काही आवरण असतं शेंगदाण्यावरचं ते त्यात गरम गरम तेलाला त्या लोखंडी कढईमध्ये चिकटून राहतं आणि मग तुम्हाला एकही दाणा न करपलेला, डाग सुद्धा पडणार नाही अशी सालं त्याची निघतात. लगेच परतून सुपामध्ये घ्यायचं, जरासं हाताने भर भरडलं की वरची साल निघून जाते आणि एकदम पांढरे शुभ्र शेंगदाणे मिळतात. शेंगदाणे खाण्याची आणखीन एक पद्धत, जे आपल्याला खारे शेंगदाणे मिळतात, हे शेंगदाणे रात्री पाण्यात भिजत घालायचे. आता हे साधं मीठ वापरण्याच्या ऐवजी सैंधव मीठ वापरलं तर, साध्या पाण्याच्या ऐवजी नारळाचं पाणी वापरलं तर, पाण्याच्या ऐवजी दूध वापरलं तर, मीठ घालायचं नाही, फक्त साखर घालायची, गोडे शेंगदाणे तयार होतील. मुरून राहील सगळा आतमध्ये हा सगळा साखरेचा गोडपणा जो आहे तो. आणि मग तुम्ही शेंगदाणे वाळूत भाजायचे. दुधात भिजवलं असलं तर वाळूत भाजायचे आणि जर मिठात बुडवलं असलं तर तुम्ही त्या मिठामध्ये सुद्धा भाजू शकता. वाळू आता कुठे मिळणार मुंबईत, मिठामध्ये भाजा, कढईमध्ये ठेवायचं आणि भाजायचं की बाजारात जसे खारे शेंगदाणे मिळतात त्या पुड्यामध्ये तसे शेंगदाणे तुम्हाला तयार होऊन मिळतील. खारी मुरीतले शेंगदाणे हा आणखीन एक प्रकार आहे. पीठ लावलेलं असतं. आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही ते बेसनातच घोळवायचो. आता ते सगळं कॉर्नफ्लेक्स वगैरे सगळं आलंय, मैदा कॉर्नफ्लेक्स आणि ते सगळं, आणि त्याच्यामध्ये काय ते वेगवेगळे चायनीज मसाले घालून सुद्धा ते मस्त मस्त पदार्थ होतात. चवीनं खायचं, एका वेळेला जास्ती खाऊ नका. आपल्याला जेवढं पचतं रुचतं तेवढंच खा. शेंगदाणा हा प्रकार आपल्या आईवडिलांनी खाल्लेला म्हणजे कुलपरंपरेमध्ये पण आपल्या आहे. शेंगदाणे खायला काहीच हरकत नाहीये. जमिनीमधनं तयार झालेला हा नैसर्गिकरित्या तयार झालेला शेंगदाणा अतिशय चांगलं टॉनिक आहे, लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत. हो, दातच नाहीत, वृद्ध कसं खाणार? शेंगदाण्याचं कूट करायचं, तूप आणि गूळ घालायचे आणि एवढे एवढे लाडू तयार करायचे. एवढेच, अख्खा लाडू तोंडात गेला पाहिजे. समजता नाहीये तुमच्याकडे लाडू आहेत हे. <laughs> असा लाडू जर तोंडात टाकला आणि तो व्यवस्थित चावून खाल्ला तर त्याच्यापेक्षा चांगलं स्वर्गसुख काहीच नाही. करून बघा आणि कळवा कसे शेंगदाणे कसे खाता. तुमच्या कमेंट्स पण आम्हाला ऐकायचे आहेत की आम्ही असे शेंगदाणे खात होतो आणि आम्हाला असा असा फायदा झाला. नसेल फायदा झाला, आता करून बघा आणि आम्हाला निश्चित कळवा. धन्यवाद.